हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर तुम्ही बघू शकताय का ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी रात्री आठ वाजता एवढं मोठं चक्रीवादळ सुटलेलं, म्हणजे पाऊस कमी पण वारं खूप होतं, म्हणजे झाड वगैरे पडले, काही घराचे पत्रेसुद्धा उडलेत. तर माझ्या मम्मीचं जुनं घर हे पत्र्याचंच आहे आणि तिथंसुद्धा खूप वारं येत होतं रात्रीचं. खूप आम्ही दोघी तिघं घाबरलेलो, कारण पत्रा एवढा वाजायचा, एवढा म्हणजे खूपच वारं. मी पहिल्यांदा असं वारं बघितलं. तर तुम्हाला थोडंसं सकाळची क्लिप दाखवत आहे की वातावरण कसं झालेलं आहे, सगळीकडं राडा राडा झालेला आहे, झाडाची पानं वगैरे खाली पडलेत. तर आंघोळ वगैरे केली, तर भावाला सुद्धा चिकन बिर्याणी खायची होती, कारण बऱ्याच दिवस झाले मी माहेरी राहिली नव्हती. आले तर अर्धा पाऊण तास थांबायची आणि लगेच निघायची पुण्याला जाण्यासाठी. पण ह्यावेळेस म्हटलेलं मम्मीच्यात एक दोन दिवस चांगलं असं निवांत राहायचं. तर मग बिर्याणी बनवायची होती, तर इथं मी बिर्याणीची तयारी करते. आणि घरात तुम्ही म्हणसाल घरात का बनवत नाही, तर घरात जसं वारं वारं सुटलं रात्री तेव्हापासून लाईट नाही, आणि तेव्हापासून लाईट नव्हती की ती आम्ही येईपर्यंतच लाईट नव्हती. तुम्हाला हा ब्लॉग मी खूप उशिरा शेअर करते, कारण तिथं लाईट पण नव्हती व्हिडिओ शूट करायला, एडिटिंग करायला, आणि नेट नेटचासुद्धा खूप प्रॉब्लेम होता. त्यामुळे मी पुण्याला आल्यानंतर हे ब्लॉग एडिटिंग वगैरे केलं आणि ते मग मी तुमच्याबरोबर शेअर केलं. आम्ही जेव्हापासून गावी होतो तेव्हापासून येईपर्यंत म्हणजे लाईटच कसली आली नाही, कारण लाईटीचे खांब वगैरे खूप म्हणजे खूपच नुकसान झालं त्या साईडच्या भागाचं, म्हणजे लोकांचं, ज्यांची द-, डाळिंबीची झाडं वगैरे आहेत, डाळिंबी वगैरे आहे, ते सगळं म्हणजे नासाडी खूप झाली. ते सुद्धा मी व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दाखवेन आणि मम्मीचं नवीन घरसुद्धा दाखवेन. त्यासाठी न व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही एक चूल होती मम्मीकडे बचत गटामध्ये भेटलेले, तर म्हटलं मी ह्याच्यावरतीच बनवते, घरात काय मी अंधारात नाही बनवणार, मग मी चुलीवरच बनवलं स-, सर्व स्वयंपाक, भाकरी बनवली, भाजी बनवली आणि चिकन बिर्याणीसुद्धा बनवली. तर मला आणि अन्वीला खूप चिंचा आवडते, तर मम्मीने अगोदरच चिंचा आणून ठेवलेल्या घरामध्ये. तर इथं अन्वी म्हणत होती छोट मोठं खायचं आणि मोठ्याने छोटे खायचं, असं तिचं चाललेलं बोलायचं. आणि गावाकडे गेल्यानंतर मी फक्त एकच ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला, ते की बॅग वगैरे भरली आणि नंतर मग लाईट पण नव्हती मोबाईल चार्जिंग लावायला आणि व्हिडिओ एडिट करायलासुद्धा. आणि नंतर मग तुम्हाला एडिटिंग करून मी व्हिडिओ शेअर अपलोड केले, तर एक एक दिवस व्हिडिओ अपलोड होत नव्हता. त्यासाठी म्हटलं जाऊ दे, आले तर गावाला निवांत राहायचं आणि नंतर मग पुण्याला गेल्यानंतर व्यवस्थित असं एडिटिंग वगैरे होईल आणि व्हिडिओसुद्धा लवकर असे अपलोड होतील त्यासाठी. तर इथं माझा स्वयंपाक चाललेला आणि आजी आणि नात चांगली खेळत बसलेली इथं. अन्वीला खूप आवडतात अशी छोटी छोटी बाळ आणि मग आणि मी म्हटली मम्मी माझा व्हिडिओ शूट कर, तर तिथं मग हिचा शूट आणि खूप पसारा वगैरे झाला आहे. शेतकऱ्याचं घर म्हटलं की थोडाफार पसारा असतो. आणि माझ्या हे माझं हे घर आहे ना, जेव्हा मी अन्वी एवढी होती तेव्हापासून हे घर आहे, त्यामुळे आता खूप म्हणजे खूप तुम्हाला किचन तर दाखवलं ना, तुम्ही म्हणसाल काय आहे किचन, कारण खूप जुनं आहे आणि आता पावसाळ्यामुळे खूप किचनमध्ये पाऊस वगैरे येतो, कारण किचन हे मातीचं आहे आणि जी पुढची खोली आहे म्हणजे हॉल ते नंतर बनवलेलं आहे, त्यासाठी आता नवीन घर बनवले. तर नवीन घराचं अजून बरंचसं काम राहिले, तर काम झाल्यानंतरसुद्धा व्यवस्थित असे मी माहेरची घराची Home tour देईल. पण आता इथं नंतर जेवणं वगैरे केली आम्ही सर्वांनी आणि तिकडं कसं होतं खूप गर्दी गर्दी आहे, घराजवळ घर आहे त्यामुळे खूप गरम होतं. तर इकडं नंतर शेतातच हे घर बांधले आम्ही, नाही म्हटलं तर त्या घरापासून थोडंसं अंतरावर आहे, पण शेतात आहे मोकळ्या वातावरणात, त्यामुळे इथं खूप छान असं वारं लागायचं. म्हणून मम्मी म्हटले जावा तिकडंच बसा तुम्ही, झोपा थोड्या वेळ, कारण आदल्या दिवशी पण झोप वगैरे झाली नव्हती, जायचं म्हटल्यानंतर आवरायचं वगैरे त्यासाठी. मग बघू शकते अशा पद्धतीने घर वगैरे बांधले, अजून बरंचसं काम राहिले. हे हॉल आहे, हॉल खूप मोठा आहे, तीनच रूम काढलेत, एक बेडरूम, किचन, हॉल आणि बाहेरचा पोर्च, पण खूप मोठे मोठे आहेत रूम. पहिलं आम्ही ज्या घरामध्ये राहतो ना ते खूप छोटे छोटे रूम आहेत आणि पुढं अंगणसुद्धा खूप छोटं आहे. पण माझ्या मम्मीने लग्न झाल्यापासून तेवढ्याच जागेत सर्व मॅनेज केले आणि तिला खूप शेळ्या पाळायची किंवा जनावरे ह्यांची खूप आवड आहे. दोन कुत्रे होते, एक त्यातलं मेलं आणि एक आहे बघा किचनमध्ये बसले. आता आम्ही आले की ते पण आलं आमच्यासोबत. अशा प्राण्यांची तिला खूप आवड आहे आणि ती पाळते आणि तशी काळजीसुद्धा घेते. तर अन्वीचं इथं चाललेलं खेळायचं, तर मी अन्वीला म्हटलं की अन्वी थोड्या वेळ झोप, तर नाही, तिला खेळायचंच होतं. आणि गावाकडं आल्यापासून अन्वी पाच मिनटं एका जागेवर बसली नाही. जी जिकडे आजी जाईल तिच्या पाठीमागं जायची, थांब आजी मी काम करते, मला खूप आवडतं हे कराय ते करायला. तिचं चालूच होतं गप्पा मारायच्या आणि आजीलासुद्धा खूप छान वाटलं. कर
आता झाला व्हिडिओ. हाय हॅलो नमस्कार, मी अनुया. नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी एक नया हेअरस्टाईल नाही करणार आहे, तर त्या तुम्ही बघत नव्हते एवढं चांगलं हेअरस्टाईल केला होता. आज तुम्हाला नक्की सांगणार आहे, सो तुम्हाला पण आवडेल. तसं आपल्या दिवसही मस्त म्हणजे आपल्याला ही सगळं का करायला लागते. आता इथं आपण आलोय असे
अगं अनु डोळ्यात जाते माझ्या.
पातेल्यामध्ये ही ते टाकतो. त्याच्यानंतर अगो ती मध्ये नसतं, जसं आपण एकदाच मिळत पडली सालाची बुद्ध ते पण.
तर नंतर मग नवीन घर घरातून जुन्या घरी आलो, हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि थोडंसं ब्लाऊजचंसुद्धा काम राहिलेलं, जे की मी घरच्या घरी आरीवर्क आणि पहिल्यांदाच केलं ह्या ब्लाऊजला, कारण मला खूप आवडतं आणि बाहेर करायचं म्हटलं तर खूप पैसे द्यावे लागतात, कारण तसं हे खूप बारकाईचं काम आहे आणि मला खूप वेळ लागला. तर बघू शकते अशा पद्धतीने डिझाईन केली. तर बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई तू कसं आरीवर्क केले ते दाखव. तर नंतर मी डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवेन. आणि तुम्हाला सर्वांना वाटायचं की मी गावाकडे गेले म्हणजे गावाकडचं सुद्धा व्हिडिओ शेअर करावं, पण मा मी पण ठरवलेलं की गावाकडे गेलं की काहीतरी ताईंना वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करायचा. पण झालं असं की ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवसापासून लाईट वगैरे काही नव्हती आणि त्यामुळे मोबाईल वगैरे, कारण लाईटशिवाय मोबाईल काय चार्जिंग होणार नाही, तरीसुद्धा भावाच्या गाडीमध्ये लावायची चार्जिंग वगैरे. पण जेवढं मी शूट केलेलं आहे तेवढं मी शेअर करणारच आहे ताईंनो. तर आता इथं मी काही जे थोडंसं राहिलेलं आरीवर्क ते करून घेते आणि नंतर मग अन्वीसुद्धा म्हणत होती मम्मी शेतामध्ये जायचे आहे, कारण इथंच घरापाशीच डाळिंबीची बाग आहे, तिथं जायचं होतं अन्वीलासुद्धा. आणि मम्मीसुद्धा म्हटली चल आपण जाऊन बघूया किती फळं वगैरे पडलेत, म्हणजे डाळिंब वगैरे रात्रीच्या पावसाने हवा वाऱ्याने. तर ते आता तुम्हालासुद्धा दाखवते. खूप जणांची नुकसान झाले, बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल, ज्या ताई इथल्या आहेत माळशिरस तालुक्यात किंवा नातेपुते वगैरे तिथं राहते त्या ताईंना माहीत असेल. तर बघू शकताय बाहेरून असं घर दिसते आणि खूप मोठं अंगण आहे. पहिल्या घरापाशी एवढं अंगण नव्हतं, कारण तिथंच बाथरूम वगैरे, तिथंच जे काही जनावरं आहेत म्हशी शे शेळी वगैरे तिथंच मम्मी सर्व ॲडजस्ट केलं. पण आता इथं खूप मोठी जागा आहे आणि आता घराचं सर्व काम व्यवस्थित असं झालं की अजून खूप छान वाटेल. तो तुम्ही बघू शकताय त्या साईडला जुनं घर आहे, त्या तेवढ्या जागेत खूप जण राहत होते. आता बाजूची पण गेलेत, फक्त आता मम्मीच तिथं राहते. आणि आता इथं मग बघूया, आता मम्मी म्हणते पटपट आता काम आवरून घ्यायचं ह्या घराचं पण आणि लवकर राहायला यायचं, कारण ते किचन आहे ना पाठीमागचं घर मातीचं सर्व पडलेलं आहे आणि त्यातून मग कधी साप वगैरे निघते, त्यामुळे भीती वाटते असल्या पावसाळ्यात वगैरे. त्यासाठी लवकर तिला पण म्हटलं काम करून घे, म्हणजे इथं आल्यानंतर निवांत, कारण हे कसं पटांगण आहे तिथं खूप दाट म्हणजे अडचण झाली. तर अन्वीचं चालेल मम्मी मी हे करणार, तर तिने खुरपं घेतलेलं खुरपण्यासाठी शेतात जाण्यासाठी. आणि नाही म्हटलं तर आता साडेपाच सहा झालते आणि वातावरणसुद्धा खूप छान झालतं. शेतामध्ये जायचं म्हटलं की हे वातावरण खूप उन्हाचं ऊन वगैरे असतं दुपारचं, त्यामुळे नको वाटतं. त्यासाठी मग मम्मी म्हटले, आणि मम्मी पण घरीच होते आज आम्ही आल्यापासून, नाही तर तिला खूप सारं काम असतं. घरातलं झालं की गुरांचं, गुरांचं झालं की शेतातलं. तर ही आहे आमची डाळिंबीची बाग.
तर बघूया आता किती झाडं पडलेत, काय झालेत. आणि आता डाळिंब आता एक दीड एक दीड महिन्यात तोडून जाणारच होती, तरीसुद्धा आता खूप नुकसान झाले आणि वाऱ्यामुळे वगैरे ते डाळिंब जे तोडायला आलते ते खाली पडलेले आणि झाडंसुद्धा काही पडलेले. बघूया आता किती पडलेत काय. तर अन्वी म्हणत होती मम्मी ह्याला का असं ठेवलेलं आहे म्हणजे कागद घालून. तर काय होतं उन्हाळ्यामध्ये खूप ऊन असतं, त्यामुळे हे फळा फळांवरती असे काळपट डाग पडतात आणि मग ते डाग पडल्यानंतर त्याला दरसुद्धा कमी बसतो, म्हणून असे पिशव्या लावलेल्या त्याला. म्हणजे डाळिंब खूप छोटं असताना परत मोठं होत होत त्याच्यामध्ये चांगलं राहतं असं असतं. तर बघू शकता हे एक झाड पडलेलं आहे. ह्या झाडाला मोठं करायला किती कष्ट लागलं असेल जे शेतकरी आहेत त्यांनाच माहीत असणार, कारण त्यांनाच माहीत असतं की छोटी छोटी झाडं असतात, रोपं असतात, त्याला मोठं करायला खूप कष्ट लागतं आणि बरेच प्रॉब्लेम येतात, पाण्याचं असो कशाचं असो. तर इथं अन्वी आजीला काम करू लागत होते, म्हणजे जी काही पडलेली झाडं झाडच म्हणते, डाळिंब होते ती गोळा करू लागत होते. आणि अन्वीला काट वगैरे काय नुसतं पुढं पुढं पळत होती. एकदा तिला काटंसुद्धा टोचला, कारण लहान मुलांना कसं तिथं कधी बघितलं वगैरे नसतं. आणि ह्या वेळेस पहिल्यांदा अन्वी दोन तीन दिवस म्हणजे खूपच असं आमच्यासाठी खूप दिवस होते ते राहिल्यासारखे, कारण तासभर आणि दोन तीन तास खूप झालं, त्यासाठी खूप छान वाटलं. आणि हे बघा ह्याच्यामध्ये असं फळ राहतं आणि खूप छान झालेत. पण आता ह्या दोन तीन दिवसात ही फळं तोडून द्यावी लागणार, कारण नंतर पाऊस वगैरे चालू झाला की सगळी ही फळं तो तुटून जा म्हणजे खराब होऊन जाते त्यासाठी. तर हे पण झाड पडलेलं होतं रात्रीच्याच वाऱ्याने, नाही म्हटलं तर पाच सहा झाडं अशी पडलेली, म्हणजे पूर्ण त्याचं काहीच राहिलं नव्हतं. तर असो हे सर्ग काय म्हणतात निसर्गाचं, निसर्ग जसं आपल्याला ठेवेल तसं आपल्याला राहावं लागतं, कारण निसर्गापुढे कोणाचंच चालत नाही.
इथे इथून जातात. इथून सगळे खाली पडलेलं.
मग अशा अर्धी बादली चांगली.
अगं थांब घेतात.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माझं माहेरचं घरसुद्धा आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं चाललेलं आजोबाचा आणि नातीचं शेळा बांधायचा आणि अन्वीसुद्धा मदत करत होती. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.